आई, माघी गणेश जयंती आहे तर काय बनवतेस?
खुसखुशीत आणि कुरकुरीत पंधरा दिवस टिकतील असे तळणीचे मोदक बनवते.
अरे वा, मी रोजच मोदक खाणार.
तळणीचे खुसखुशीत आणि कुरकुरीत मोदक बनवण्यासाठी आपण सारणाची तयारी करूया. इकडे मी पाव किलो गूळ घेतलेला आहे, ते आपण बारीक चिरून घेऊया आणि अर्धी वाटी काजू बदाम घेतलेले आहेत, ते सुद्धा आपण चिरून घेऊया. आता एका पातेल्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालूया. तूप गरम झालं की त्यामध्ये बारीक चिरलेले ड्रायफ्रूट्स घालूया. त्यानंतर तीन वाट्या खिसलेलं खोबरं घालूया. इकडे मी तुम्हाला वाटीचंच प्रमाण सांगेल, म्हणजे तुम्ही जेव्हा बनवाल तेव्हा तुमचं प्रमाण चुकणार नाही. इकडे खोबऱ्याला सुद्धा मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे, तो आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. आता त्याच पातेल्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालूया. आता त्यात दीड वाटी गूळ घालूया. तीन वाट्या खिसलेलं खोबरं ह्या प्रमाणात दीड वाटी गूळ घ्या, म्हणजेच खोबऱ्यापेक्षा अर्धा भाग तुम्ही गूळ घ्या. आता आपण हा गूळ वितळून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्त असा वितळला गेला आहे. आता त्यामध्ये भाजलेलं खोबरं आणि ड्रायफ्रूट्स घालूया आणि हे सर्व साहित्य आपण एकजीव करून घेऊया. आपल्याला हे सर्व साहित्य जास्त शिजवून नाही घ्यायचे, फक्त एकजीव करून घ्यायचे आहेत. इकडे आपले सर्व साहित्य एकजीव करून झालेले आहेत. आता आपण एका कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घालूया. नंतर एक वाटी मावा घालूया. इथे मी शंभर ग्रॅम मावा घेतलेला आहे, तो सुद्धा आपण वितळवून घेऊया. इकडे मावा सुद्धा छान असा वितळला गेलेला आहे. आता आपण हा मावा त्या सारणामध्ये घालूया. मावा हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातला तरी सुद्धा चालेल, पण जर तुम्ही मावा घातलात तर या मोदकाची चव आणखीन छान लागते. आणि मावा मिक्स करताना गॅस बंदच ठेवा. सगळ्यात शेवटी आपण घालूया एक चमचा वेलची पूड आणि पुन्हा एकदा आपण हे मिश्रण एकजीव करून घेऊया. काय मस्त असा सुगंध पसरलेला आहे या वेलचीचा. इकडे आपलं सारण तयार झालेलं आहे. आता आपण कणिक मळायला सुरुवात करूया. इकडे मी पाव किलो मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया, एक चमचा पिठी साखर घालूया, नंतर त्यात दोन चमचे साजूक तूप घालूया. पिठी साखर घालण्याचं कारण म्हणजे जे मोदकाचं आवरण असेल ते एकदम फुचकट लागत नाही, खाताना गोडसर लागतं आणि साजूक तूप घातल्यामुळे मोदक एकदम खुसखुशीत होतात. आता थोडं थोडं पाणी घालून हे पीठ घट्टसर मळून घेऊया. मला हे कणिक मळताना अर्धा ग्लासपेक्षा कमी पाणी लागलं. तुम्ही कणिक मळताना सुरुवातीपासूनच कमी कमी पाणी घाला, कारण जर पिठाचा गोळा नरम झाला तर तुमचे मोदक खुसखुशीत तयार होणार नाहीत. आता ह्याला आपण अर्धा तास झाकण देऊन ठेवूया. तुम्ही इकडे बघू शकता मळलेल्या कणिकपेक्षा थोडंसं कणिक मऊसूत पडलेलं आहे, म्हणून मळताना कणिक घट्टसरच मळा. त्यावर झाकण दिलं की थोड्या वेळाने तो मऊसूत पडतो आणि मोदक देखील मस्त खुसखुशीत तयार होतात. आता एका वाटीमध्ये तीन चमचे मक्याचं पीठ, तीन चमचे साजूक तूप घालूया आणि हे सर्व साहित्य आपण एकजीव करून घेऊया. हे मिश्रण एकदम पातळही करू नका आणि घट्टसर पण करू नका, अशा प्रकारे तुम्हाला हे करून घ्यायचं आहे. आता मळलेल्या कणिकचा आपण अर्धा भाग घेऊया, नंतर त्याचा रोल करून अशा प्रकारे आपण पाऱ्या तयार करून घेऊया. आता आपण या पाऱ्या लाटून घेऊया.
तुम्ही चपाती जशी लाटता त्याचप्रमाणे या पाऱ्या देखील तुम्हाला लाटून घ्यायच्या आहेत. फक्त चपाती थोडी जाडसर असते, पण ह्या तुम्हाला एकदम पातळ अशा लाटून घ्यायच्या आहेत. इकडे तुम्ही बघू शकता माझा हात देखील यामधून दिसतोय. आता या लाटलेल्या पोळीवर हे तयार केलेलं मक्याचं मिश्रण लावूया आणि आपल्याला हे एकसारखं लावून घ्यायचं आहे. नंतर त्यावर दुसरी पोळी लावून घेऊया आणि हलक्या हाताने दाबून घ्या. आता त्यावर पुन्हा मिश्रण लावायला सुरुवात करा. सेम पद्धत आपल्याला ही नंतर फॉलो करायची आहे. तुम्ही इकडे बघू शकता नंतर दुसरी पोळी ही बारीक तयार झालेली आहे. तर आपण त्याचे सर्व टोक कडेकडेला ओढून घेऊया, जेणेकरून त्या पोळीचा आकारसुद्धा मोठा होईल. आता पुन्हा त्यावर आपण हे मक्याचं मिश्रण लावून घेऊया. एकूण मी इकडे पाच पोळ्यांचं थर लावून घेतलेला आहे. आता आपण ह्याला हलक्या हाताने दाबून रोल करून घेऊया. एकदम जोरात प्रेस करू नका, नाहीतर त्याचे लेयर्स दिसणार नाहीत. इकडे आपला रोल देखील करून झालेला आहे. हे कणिक आपण घट्टसरच मळलं होतं, त्यामुळे हे रोल सहजासहजी चिटकत नाही, म्हणून हाताच्या मदतीने आपण पुन्हा ह्याला दाबून घेऊया. आता त्याच्या एकसारख्या पाऱ्या कापून घेऊया. तुम्ही इकडे बघू शकता मस्त असे लेयर इकडे आलेले आहेत. आता पारीच्या मध्यभागी प्रेस करून घ्या आणि पोळी लाटायला सुरुवात करा. पोळी लाटताना एकदम पातळ लाटू नका, चपाती लाटतो त्यापेक्षा थोडी जाडसर ठेवा. आता त्यामध्ये एक चमचा मोदकाचं सारण घालूया आणि हाताच्या मदतीने हे सारण असं एकत्र करून घेऊया. आणि आता कडेकडेला पाणी लावून घेऊया, जेणेकरून त्या मोदकाच्या कळ्या छान अशा चिकटल्या जातील. आता आपण मोदकाच्या कळ्या पाडायला सुरुवात करूया. तुम्ही इकडे बघू शकता मी कळ्या कशा पाडते ती. अंगठा आणि मधलं बोट वापरून ह्याला आपण दुमडून घेऊया आणि या कळ्या खालपर्यंत प्रेस करून घेऊया, जेणेकरून ह्या दिसायला देखील सुंदर दिसतात. आणि कळ्या पाडताना जवळच पाडा, जेवढ्या कळ्या जास्त असतील ना तेवढा मोदक दिसायला सुबक दिसतो. हे कणिक आपण मळताना घट्टसरच मळलं होतं, त्यामुळे ह्या कळ्या सहजासहजी चिटकत नाही, म्हणून आपण ह्याला पाणी लावून घेतलेलं आहे. जेव्हा तुम्ही अशा प्रकारचे मोदक बनवाल तेव्हा चार किंवा पाचच बनवा आणि ते मंद आचेवर तळून घ्या. तुम्ही एकदाच सर्व मोदक बनवले आणि तेलात टाकले तर ते फुटण्याची शक्यता आहे, कारण हे कणिक थोडे ड्रायच असतं, त्यामुळे चार चार करा आणि तळून घ्या. जेव्हा तुम्ही अशा प्रकारे ह्या कळ्या एकत्र जुळवताय तर वरच्या बाजूला पुन्हा पाणी लावून घ्या, म्हणजे अजिबात तेलामध्ये सुटणार नाहीत. हे दाखवायचं माझ्याकडून राहूनच गेलं, पण तुम्ही नक्की लक्षात ठेवा. इकडे आपले चार मोदक बनवून झालेले आहेत. आता आपण ते तळण्यासाठी घेऊया. तळण्यासाठी कढईमध्ये आपण तेल घालूया आणि तेल हा सुरुवातीला मध्यम गरमच असावं. तुम्ही इकडे बघू शकता मी थोडं कणिक यामध्ये घातलं होतं. अशा प्रकारे आपलं तेल गरम झालेलं असलं पाहिजे. आता एक एक करून आपण हे मोदक तेलामध्ये सोडायला सुरुवात करूया.
एकदा मोदक हे तेलात सोडले की गॅस मंद ठेवा. पळीच्या मदतीने गरम तेल आपण वरती घालूया, म्हणजेच मोदक आपले वरून सुद्धा छान असे तळले जातील. आता आपण मोदकाला दुसऱ्या बाजूने सुद्धा तळायला सुरुवात करूया. हे मोदक तळायला थोडा वेळ लागतो. ह्याचं आवरण थोडं जाडसर असल्यामुळे मंद आचेवर आपल्याला हे शिजवायला लागतं. पण जर तुम्ही हे मोदक खाल तर हे तुम्हाला नक्कीच आवडतील. तुम्ही इकडे बघू शकता मोदकांना मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे आणि आपले मोदक इकडे तळून झालेले आहेत. आता हे आपण एका जाळीमध्ये काढूया, जेणेकरून त्यातलं ऑइल निघून जाईल. तुम्हाला याच्या आवाजावरून कळालंच असेल की मस्त असे खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेले आहेत हे. इकडे आपले सर्व मोदक तळून झालेले आहेत आणि आवाज बघा मस्त असा खणखणीत येतोय. जर तुम्हाला तळणीचे मोदक बनवताना मैदाऐवजी गव्हाचं पीठ वापरायचं असेल तरीसुद्धा तुम्ही वापरू शकता. फक्त जर ही स्टेप तुम्ही फॉलो केली तर तुमचे मोदक नक्कीच मस्त बनतील. थोड्या स्टेप आहेत त्या लक्षात ठेवा, मग तुमचे मोदक अजिबात फेल जाणार नाहीत. ह्या मोदकाचा तुम्ही एक जरी घास खाल्लात ना तर तोंडात जाताच विरघळतो, कारण या मोदकाला आतून खूप साऱ्या लेयर्स आहेत, त्यामुळे हे आवरण एकदम खारीसारखं वाटतं. तुम्ही जर हे घरी तुमच्या बनवलं ना तर तुमच्या घरातल्या माणसांना नक्कीच आवडेल, ही माझी गॅरंटी आहे. तुम्ही याच्या लेअर बघू शकता, मस्त अशा सुटल्या गेलेल्या आहेत. बाहेरूनच नाही तर आतून देखील मस्त असे खुसखुशीत तयार झालेले आहेत. आणि या मोदकांचा आवाज बघा, मस्त येतोय ना? तुमच्या मनामध्ये एक प्रश्न आला असेल की ह्याचं सारण थोडं मौसूत होतं तरीसुद्धा मोदक एकदम कुरकुरीत कसे? आणि मी आत्ताच बोलत नाही, हे दहा ते पंधरा दिवस असेच कुरकुरीत राहतात. तर कशी वाटली तुम्हाला कुरकुरीत आणि खुसखुशीत तळणीच्या मोदकाची रेसिपी? मला नक्की कमेंट करून सांगा. अशाच रेसिपीसाठी पुन्हा भेटूया. धन्यवाद.